नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दोन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे, तर ती नऊ दिवस असणार आहे. म्हणजेच दोन ऑक्टोबरपासून ते अकरा ऑक्टोबरपर्यंत नवरात्री ही असणार आहे. तर या नऊ दिवस आपण देवीच्या नऊ रूपांची सेवा आणि उपासना करत असतो. आपल्या कुलदेवीची माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा आपण या नऊ दिवसामध्ये करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घटस्थापना अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करावी, कोणते मंत्र म्हणावे, आचमन, स्तोत्रसहित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर घटस्थापना कोण करू शकतं, तर सर्वच जण करू शकतं. ज्यांची इच्छा आहे तर तेही घटस्थापना करू शकतं. अगदी स्त्री, पुरुष, विधवा, गर्भवती सर्वच घटस्थापना करू शकतात. तर ज्या ठिकाणी घटस्थापना करणार आहात तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. देवासमोरही तुम्ही घटस्थापना करू शकता, पण तिथे जर जागा नसेल तर इतर कोणत्याही ठिकाणी तुम्ही घटस्थापना करू शकता. फक्त पूर्व पश्चिम या दिशेला करावी. तर तुमची जी कुलदेवी असेल तर तिचा फोटो ठेवा किंवा मूर्ती असेल तर मूर्ती किंवा टाक असेल तर तोही ठेवा. तर एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्या आणि त्यावरती आपल्याला एक लाल कपडा टाकायचा आहे. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने घटस्थापना केली जाते. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने करत असतील तर त्या पद्धतीनेही तुम्ही करू शकता. फक्त हे सर्व करत असताना आपल्याला मंत्र कोणते म्हणायचे आहेत, आचमन, स्तोत्र कोणते म्हणायचे आहेत, देवीचा आपल्या कुलदेवीचा मान सन्मान कसा करावा, तर हे आपण बघणार आहोत. तर प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर कोणत्याही पूजेची सुरुवात ही दीपप्रज्वलनाने करावी. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घ्या किंवा सु सुपारी स्वरूप गणपती बाप्पांना मानून त्यांची स्थापना करा. तर गण तर तर बघा, नऊ दिवस गणपती बाप्पांची मूर्ती हलवू नका. आपल्या कपाळी हळद कुंकू लावा आणि लावत असताना आपल्याला म्हणायचं आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. त्यानंतर आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्या आणि हे मंत्र आपल्याला म्हणायचे आहे. तर प्रत्येक मंत्राला आपल्याला हातावर पाणी घ्यायचं आहे आणि आधी असलेले पाणी हे आपल्याला एका प्लेटमध्ये टाकायचं आहे. तर ओम एम आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा, ओम ह्रीं विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा, ओम क्लीं शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा, ओम एम क्लीं सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा. प्रत्येक मंत्राच्या वेळी हातावर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर परत हातावर पाणी घ्या आणि चार वेळेस आपल्याला प पाणी हातावर घ्यायचं आहे आणि ते प्रत्येक वेळेस प्राशन करायचं आहे. त्यानंतर संकल्प करायचा आहे. तर एक चमच आपल्याला हातावर पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षता आणि एक फूल घ्या आणि त्यानंतर तुमचं नाव बोला, गोत्र म्हणा आणि म्हणा की मी माझ्या सर्व कुटुंबातल्या व्यक्तींचे स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय, उपद्रव, आर्थिक सबलीकरणासाठी, निवारणासाठी, घरातील ग्रहपीडा शांतीसाठी मी कुलदेवी आणि कुलदैवत यांची माझ्या घरामध्ये अखंड अचंचल अ अवैध भक्ती सेवा सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुळाचार कुळाचाराचा अंगीभूत असणारा श्री घटस्थापना, अखंड दिवा व दुर्गा सप्तशती यांचे तुम्ही जितके पाठ करणार असाल तर ते पाठ इतके पाठ करणार आहे असं म्हणा. आणि त्यानंतर जे हातामध्ये पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी प्लेटमध्ये सोडा सोडा. परत पळीभर पाणी घ्या आणि थो परत सोडा. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मूर्ती कोरडी करायची आहे आणि दोन विड्याची पाने घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करा, एक फूल अर्पण करा, धूप दीप लावून ओवाळून घ्या, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर तुमच्याकडे टाक असेल तर टाक किंवा मूर्ती असेल तर मूर्ती घ्या आपल्या कुलदेवीची आणि त्यावरतीही आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर तुमच्याकडे टाक किंवा मूर्तीही नसेल तर तुम्ही स्व सुपारी स्वरूपही देवीचं देवीची मूर्ती सुपारी तुम्ही घेऊ शकता देवी स्वरूप मानून आणि स्थापन करू शकता. तर त्यावरती अभिषेक केल्यानंतर आपल्याला सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा एकशे आठ वेळा नवार्ण मंत्राचा जाप करा आणि अभिषेक करताना नवी नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. श्री सुक्तम म्हणणार असाल तर सोळा वेळा म्हणा आणि सोळाव्या वेळी फलश्रुतीही म्हणावी. तसेच या दिवशी घटस्थापनेच्या आधी सर्व देवांचा देवांचाही अभिषेक करायचा आहे, पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घटस्थापना करायची आहे. त्यानंतर बघा, देवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर कोरडी करून घ्या आणि एक ताट घ्या आणि त्यामध्ये एक आपल्याला एक टोपलं घ्यायचं आहे ज्यामध्ये आपल्याला धन म्हणजे सात किंवा नऊ प्रकारचे आपल्याला धान्य टाकायचे आहेत आणि ते तर त्यासाठी तुम्हाला जे जमेल ते तुम्ही घ्या. आणि हे करत असतानाही आपल्याला नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. तर या मातीमध्ये आपण जे धान्य सात किंवा नऊ प्रकारचे ते जे धान्य टाकलेलं आहे तर त्यामध्ये रोज पाणी टाकू नये, जर वाटेल तरच आपल्याला त्यावरती पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर त्या मातीमध्ये मधोमध आपल्याला एक मातीचं घडा आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यावरती कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि बाकीच्या ठिकाणी उभ्या रेषाही ओढायच्या आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, एक फूल टाकायचं आहे आणि घटाला लाल पिवळा आपल्याला जो धागा असतो ज्यालाच आपण कलावा म्हणतो तर ते तोही आपल्याला बांधायचा आहे. त्यानंतर पाच विड्याची पाने त्यामध्ये टाका आणि त्यावरती एक नारळ ठेवायचा आहे.
शेंडीवरती करून त्यासोबतच एक गजरा असेल तर तोही तुम्ही घटाला बांधू शकता. त्यानंतर घटाची पूजा करायची आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर रोज घटाला वेणीही तुम्ही अर्पण करू शकता. तर प्रत्येकाला वाटतं आपल्या घरामध्ये धन यावं. त्यानंतर आपल्याला दोन विड्यांची पाने घ्यायची आहे आणि त्यावरती अक्षता टाकायची आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे आणि त्यावर आपण जे देवी स्वरूप मानलेलं आहे, मूर्ती किंवा टाक असेल किंवा सुपारी असेल तर ते आपल्याला ठेवायचं आहे. तर घटाला सजावटही तुम्ही करू शकता. देवीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, धूपदीप लावून ओवाळून घ्या आणि फळंही तुम्ही ठेवू शकता, प्रसाद म्हणून फळंही ठेवू शकता. तर अशी अगदी साधी आणि सोपी पूजा तुम्ही करू शकता. तसेच विड्याच्या पानाची माळही तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर देवीची आरती म्हणायची आहे. तर सर्वप्रथम प्रथम गणपती बाप्पांची आरती म्हणा आणि त्यानंतर देवीची आरती म्हणा, कुलदेवीची आरती म्हणायची आहे. तर अशी अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.